एक दुसरीची विद्यार्थिनी एका व्हिडिओमध्ये शंभर प्रश्नांची उत्तरे देणार आहे. चला तर विचारूया शंभर प्रश्न. मानवी शरीरातील हाडांची संख्या?
दोनशे सहा.
कोणत्या रक्तगटाचे रक्त सर्वांना लागू होते?
ओ रक्तगट.
मानवाच्या मेंदूचे वजन किती असते?
एक हजार चारशे ग्रॅम.
अजीवनसत्व कमी असल्याने कोणता आजार होतो?
रातआंधळेपणा.
भारताच्या पहिल्या महिला शिक्षक कोण?
सावित्रीबाई फुले.
सूर्यकिरणामुळे कोणते जीवनसत्व मिळते?
ड जीवनसत्व.
मानवाच्या पाठीच्या मणक्यांची संख्या किती?
तेहतीस.
सर्वात हलका वायू कोणता?
हेलियम.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
गोंड राज्याचा जिल्हा कोणता?
चंद्रपूर.
पांढरे सोने पिकवणारा जिल्हा?
यवतमाळ.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी?
पुणे.
राष्ट्रपती भवन कुठे आहे?
दिल्ली.
ताजमहल कुठे आहे?
आग्रा.
मीनाक्षी मंदिर कुठे आहे?
मदुराई, तामिळनाडू.
जलमहाल कुठे आहे?
जयपूर.
सुवर्ण मंदिर कुठे आहे?
अमृतसर.
गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे?
मुंबई.
चारमिनार कुठे आहे?
हैदराबाद.
एलोरा लेण्या कुठे आहेत?
महाराष्ट्र.
अमरनाथ लेण्या कुठे आहेत?
काश्मीर.
वैष्णवी देवी मंदिर कुठे आहे?
जम्मू काश्मीर.
फोर्ट विल्यम कुठे आहे?
कोलकाता.
जंतर मंतर कुठे आहे?
दिल्ली.
भारताची राजधानी कोणती?
नवी दिल्ली.
भारत देश कधी स्वातंत्र्य झाला?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
भारत देशात एकूण किती राज्य आहेत?
अठ्ठावीस.
शिक्षक दिवस कधी साजरा करतात?
पाच सप्टेंबर.
भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते?
राजस्थान.
भारताचे राष्ट्रीय वाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
भारताचा राष्ट्रीय पुरस्कार कोणता?
भारतरत्न.
भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
भारतातील सर्वात छोटे राज्य कोणते?
गोवा.
भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
गंगा.
महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले आढळणारा विभाग कोणता?
मराठवाडा.
महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोठे आहे?
कोल्हापूर.
महाराष्ट्रात सर्वात जास्त चिकूचे उत्पादन कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते?
ठाणे.
अलिबाग कशासाठी प्रसिद्ध आहे?
कलिंगड.
महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते?
सोने.
महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे?
वर्धा.
महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो?
नाशिक.
खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे?
बुलढाणा.
भारतात सहकारी चळवळीत आघाडीवर असलेले राज्य कोणते?
महाराष्ट्र.
महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती?
मराठी.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला?
शिवनेरी, पुणे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
शहाजीराजे भोसले.
जिजामातेच्या वडिलांचे नाव काय?
लखुजी जाधव.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड.
छत्रपती शिवाजी महाराजांची जावळीच्या खोऱ्यात कोणता किल्ला बांधला?
प्रतापगड.
अफजल खान व शिवाजी महाराजांची भेट कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाली?
प्रतापगडाच्या पायथ्याशी.
शिवाजी महाराजांनी खेळणा या किल्ल्याचे नाव बदलून कोणते नाव दिले?
विशाळगड.
शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कोणत्या महालात कापली?
लाल महाल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला?
रायगडावर.
बौद्ध धर्माचे संस्थापक कोण?
गौतम बुद्ध.
गौतम बुद्धांचा जन्म कोठे झाला?
लुंबिनी.
गौतम बुद्धांच्या आईचे नाव काय?
मायादेवी.
बोधी म्हणजे काय?
सर्वांच्या ज्ञान.
गौतम बुद्धांनी पहिले प्रवचन कुठे दिले?
सारनाथ.
गौतम बुद्धाचे मूळ नाव काय?
सिद्धार्थ.
गौतम बुद्धांनी आपला उपदेश कोणत्या लोकभाषेत दिला?
पाली भाषेत.
गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले, त्यांना काय म्हणतात?
पंचशील.
गौतम बुद्धांनी धम्माचा उपदेश करण्यासाठी सुमारे किती वर्षे साधना केली?
पंचेचाळीस.
गौतम बुद्धांच्या पित्याचे नाव काय?
शुद्धोधन.
भारताचा राष्ट्रीय खेळ?
हॉकी.
राष्ट्रीय पक्षी?
मोर.
राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय फळ?
आंबा.
राष्ट्रीय फूल?
कमळ.
भारताचे राष्ट्रगीत कोणते?
जनगणमन.
भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहराला म्हणतात?
मुंबई.
इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे?
दिल्ली.
सुवर्ण मंदिराचे शहर कोणते?
अमृतसर.
खरीप पिके कोणत्या ऋतूमध्ये घेतली जातात?
पावसाळा.
रब्बी पिके कोणत्या ऋतूमध्ये घेतली जातात?
हिवाळा.
गंगापूर धरण कोणत्या नदीवर आहे?
गोदावरी.
महाराष्ट्रातील उंच शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे?
अहिल्यानगर.
पंढरपूर कोणत्या जिल्ह्यात आहे?
सोलापूर.
महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणती पर्वतरांग आहे?
सातपुडा.
ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कुठे लिहिली?
नेवासा.
पांढरे सोने पिकवणारा जिल्हा?
यवतमाळ.
ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात?
सोलापूर.
वानखेडे स्टेडियम कोणत्या शहरात आहे?
मुंबई.
होका यंत्रात कोणते चुंबक वापरतात?
शुचीचुंबक.
रक्तपेशी किती प्रकारच्या असतात?
तीन.
कोणकोणत्या प्रकारच्या असतात?
पांढऱ्या, तांबड्या व प्लेटलेट्स.
शरीरातील एकूण पेशींच्या प्रकारांची संख्या किती?
सहाशे एकोणचाळीस.
शरीराकडून हृदयाकडे रक्त नेणाऱ्या रक्तवाहिनीला काय म्हणतात?
शिरा.
हृदयाकडून शरीराकडे रक्त नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात?
धमनी.
कोणत्या प्राण्यामुळे प्लेग रोगाचा प्रादुर्भाव होतो?
उंदीर.
मनुष्याने कोणत्या धातूचा उपयोग सर्वप्रथम केला?
तांबे.
नॉनस्टिक भांड्यावर कशाचा थर दिला जातो?
टेफ्लॉन.
रक्तदाबाच्या विकारावर अत्यंत गुणकारी वनस्पती कोणती?
तुळस.
संविधान सभेने संविधानाला मंजुरी कधी दिली?
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण?
उपराष्ट्रपती.
राज्यपालाची नेमणूक करण्याचे अधिकार भारतीय राज्यघटनेने कोणास प्रदान केले आहेत?
राष्ट्रपती.
संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते?
राज्यसभा.
महाराष्ट्र विधानसभेची सभासद संख्या किती?
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय किती?
बासष्ट.
निवडणूक आयोगाची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणास आहेत?
राष्ट्रपती.
गणराज्य या शब्दाचा अर्थ काय?
राजा नसलेले राज्य.
संविधानात मूळ किती प्रकरणे आहेत?
बावीस.
राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे पाठवितात?
उपराष्ट्रपती.
तुझं नाव?
तनुजा निखिल गायकवाड.
गाव?
एकंबा.
कितवीला आहेस?
दुसरी.
तालुका?
उंबरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
अरे बापरे, एक दुसरीची मुलगी नॉन स्टॉप शंभर प्रश्नांची उत्तरे देते. जबरदस्त, कॉंग्रॅच्युलेशन्स. परत एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. Good good, great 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 great.